नमस्कार, मी आशा माळी. काल झालेल्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोल्हापुरातील बऱ्याच नामांकित संस्था आणि स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या सोबत मिलिटरी एरियामध्ये वृक्षारोपण केलं, जे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये वसुंधरेचं संरक्षण आणि संवर्धन करेल. याचसोबत आम्ही गेली 25 वर्ष आपल्या कुटुंबाच्या, आमच्या असंख्य ग्राहकांच्या संरक्षणाची आणि संवर्धनाची काळजी घेतो, ज्यामध्ये संरक्षणाचा भाग हा इन्शुरन्सच्या माध्यमातून वर्कआउट केला जातो, ज्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स असेल, फॅमिली इन्शुरन्स असेल, term insurance, life insurance, child plan आणि ग्रुप इन्शुरन्स या माध्यमातून आम्ही आमच्या सगळ्या समाधानी ग्राहकांना सेवा पुरवतो. आम्हाला असं वाटतं नेहमीच की आम्ही पुढच्या संरक्षणाची हमी देतो आहे आणि त्यासाठी बांधील आहोत तुम्हाला सेवा देण्यासाठी. तेव्हा नक्कीच आमच्यासोबत राहा. Swasha team तुमच्या नेहमीच सतर्क सेवेत हजर राहील. धन्यवाद.